नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. अंगणवाडी मुख्य सेविकेचे पेपर आता संपलेले आहेत. पेपर संपल्यानंतर आपल्या सगळ्यांना उत्सुकता होती Response Sheet कधी येणार. अखेर Response Sheet आता आलेली आहे आणि आता आपल्याला चेक करायचा आहे आपला स्कोर. तर आजच्या व्हिडिओमध्ये नेमकी Response Sheet कशी चेक करायची आहे आणि आपले मार्क्स कसे कॅल्क्युलेट करायचे आहेत, एखाद्या प्रश्नावरती ऑब्जेक्शन असेल तर कशा प्रकारे ऑब्जेक्शन घ्यायचंय या अनुषंगाने माहिती घेणार आहोत. तेव्हा पुढची दोन ते तीन मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, या ठिकाणी तुम्हाला अगोदर गुगलला I C D S वर I C D S type करायचं आहे. I C D S log in म्हटलं तरी चालणार आहे. तुम्ही टाईप केल्यानंतर हे पेज तुमचं असं ओपन होतं पुढे. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला हा जो welcome index आहे या welcome इंडेक्सला जायचं आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज हे ओपन होतं. आता हे पेज ओपन झाल्यानंतर इथे न्यू रजिस्ट्रेशन आणि ऑलरेडी रजिस्टर्ड. आता अर्थात आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन करायचं नाहीये, आपलं ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं आहे, म्हणून आपल्याला इथे ऑलरेडी रजिस्टरवरती क्लिक करायचं. इथे क्लिक इथे हे जे ऑलरेडी रजिस्टर आहे याच्या समोर इथे क्लिक here आहे, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं हे पुढचं पेज ओपन होतं. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला नोंदणी क्रमांक अर्थात रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकायचा आहे आणि पासवर्ड. त्यानंतर हा खालचा कॅप्चा इथे भरून द्यायचा आहे आणि लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन म्हटल्यानंतर पुढे मग आपल्याला अशा पद्धतीनं आपलं हे पेज ओपन होतं. आता या ठिकाणी आपला फोटो किंवा आपली सगळी पर्सनल माहिती आपल्याला समोर दिसते. आपल्या एका स्टुडंटचा आहे त्यामुळे फोटो वगैरे आपण हाईड केलेला आहे. या ठिकाणी आपल्याला काय बघायचं आहे, Response Sheet. मग ह्या रिस्पॉन्स शीटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रिस्पॉन्स शीटवरती क्लिक केल्यानंतर मग पुढे आपल्याला अशा पद्धतीनं एक लाईन खाली आपल्याला दिसते की तेच नाव आहे, to download your questions I C D S recruitment, आपल्याला डाउनलोड करण्यासाठी सूचना आहे. मग इथे आपण क्लिक here, बघा हे क्लिक here वरती जायचंय. इथे गेल्यानंतर मग अशा पद्धतीने आपल्याला आपली Response Sheet ओपन होते. आणि मग आता Response Sheet ओपन झाल्यानंतर हा पहिला प्रश्न आहे, याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. हा दुसरा प्रश्न आहे, याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. आता हे उत्तर त्यांनी आपल्याला दिलेलं आहे I C D S ने अर्थात टी सी एस ने. आता आपण काय प्रश्न सोडवलाय ते बघा. आता इथे त्यांनी हा प्रश्न आहे, ह्या प्रश्नाचा I D क्रमांक आहे, आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. आपण दोन नंबरचा ऑप्शन टिक केलेला आहे, लक्षात घ्या. आता दोन नंबरचा ऑप्शन टिक केलंय, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, त्यामुळे हा प्रश्न आपला चुकलेला आहे. त्यामुळे इथे किती मार्क कमी झालेत आपले, झिरो पॉईंट फाईव्ह मार्क आपले कमी झालेले आहेत, लक्षात घ्या. पुढचा प्रश्न तसाच आहे बघा. पुढच्या प्रश्नाचं योग्य उत्तर तीन नंबर आहे आणि आपण उत्तर काय दिलंय, ऑप्शन क्रमांक एक, त्यामुळे हेही प्रश्न आपला चुकलेला आहे. त्यामुळे इथेही आपला म्हणजे इथे आपला झिरो पॉईंट पाच वजा झाला, खाली आपला पुन्हा झिरो पॉईंट पाच वजा झाला. आता पुढे बघा, या ठिकाणी पुढच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आणि आपण दिलंय ऑप्शन नंबर दोन, त्यामुळे हाही प्रश्न आपला चुकला. इथे आपले झिरो पॉईंट पाच मार्क वजा होणार. याच्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. आता जे ग्रीन मध्ये आपल्याला दिसतंय ते योग्य उत्तर आहे. आपण इथे पण आपण काय उत्तर दिलंय, पर्याय क्रमांक चार, म्हणजे हे आपलं बरोबर आहे. मग आता आपल्याला इथे किती मार्क मिळणार आहेत, तर आता इथे आपल्याला दोन मार्क मिळणार आहेत, हे लक्षात घ्या.
म्हणजेच एक प्रश्न चुकला तर झिरो पॉईंट पाच मार्क आपले वजा होत आहेत, हे लक्षात घ्या. आणि एक प्रश्न बरोबर आला तर आपले दोन मार्क मिळत आहेत. एक उदाहरण घेऊन आपण समजून घेऊया. बघा या ठिकाणी समजा शंभर प्रश्न आहेत, शंभर प्रश्नांपैकी आपण ऐंशी प्रश्न सोडवले बरोबर आणि वीस प्रश्न आपण चुकीचे सोडवले. आता ऐंशी प्रश्न बरोबर सोडवले म्हणजेच आठ दोन्ही सोळा, आपल्याला एकशे साठ मार्क मिळतील. आणि आता वीस प्रश्न आपले चुकले आहेत म्हणजेच एका प्रश्नाला झिरो पॉईंट पाच मार्क आपले काय होणार आहेत, वजा होणार आहेत. मग वीस गुणिले झिरो पॉईंट पाच केलं त्याचं उत्तर येतं दहा. मग आपल्याला दहा मार्क आपले वजा होणार एकशे साठ मधून. मग आपला स्कोर किती आला, एकशे पन्नास. हा आला आपला योग्य स्कोर. अशा पद्धतीने आपल्याला स्कोर चेक करायचा आहे. मी ऑलरेडी याच्या अगोदर एक व्हिडिओ घेतला होता, पण थोडंसं निगेटिव्ह मार्किंग सांगताना थोडीशी गडबड झाली होती, त्यामुळे पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ घेतोय. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कॅल्क्युलेट करायचं आहे, हे लक्षात घ्या. पुढे जर आपल्याला असं वाटतंय की आपण एक एखाद्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय पण तिथे मात्र रिस्पॉन्स शीटमध्ये उत्तर चुकीचं दिलंय टीसीएसने, तर अशा वेळेस आपण ऑब्जेक्शन घेऊ शकतो. मग आपल्याला ऑब्जेक्शन घेण्यासाठी पुन्हा बॅक यायचंय. बॅक आल्यानंतर बघा इथे आधी आपण रिस्पॉन्स शीटवरती गेलो होतो, आता आपल्याला ऑब्जेक्शन फॉर्मवरती जायचं आहे. या ऑब्जेक्शन फॉर्मवरती गेल्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी बघा इथे आपल्याला क्लिक करायचं आहे, लक्षात घ्या. या इथे क्लिक केल्यानंतर ह्या ऍड बटनावर मग आपल्याला पुढे अशा पद्धतीने आपली ही सगळी वैयक्तिक माहिती पुन्हा डिस्प्ले होते. अर्थात या ठिकाणी आपलं application number, name, mobile number, कोणती परीक्षा आहे, email I D, cadre name, हे सगळं आपल्याला दिसतं. आता आपल्याला कोणत्या प्रश्नावरती ऑब्जेक्शन घ्यायचं आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग इथे क्वेश्चन I D आहे, मग ज्या प्रश्नावरती आपल्याला ऑब्जेक्शन आहे त्याचा I D इथे टाकायचा आहे. तो I D टाकल्यानंतर कोणत्या शिफ्टला आपण पेपर दिला ते इथे टाकायचं आहे आणि कोणत्या दिवशी आपला पेपर होता ते आपण इथे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर आपली लँग्वेज, नेचर ऑफ ऑब्जेक्शन, कशा कशा संदर्भात आपलं ऑब्जेक्शन आहे ते पण इथे टाकायचं आहे. ऑब्जेक्शन संदर्भात आपल्याकडे काही प्रूफ असेल तर तो प्रूफ आपल्याला इथे अपलोड करायचा आहे आणि प्रत्येक प्रश्नाला शंभर रुपये भरायचे आहेत ऑब्जेक्शनसाठी. तर अशा पद्धतीने हे सगळं भरायचं आहे आणि इथे तुम्हाला सबमिट करायचं आहे. हे सबमिट केल्यानंतर आपलं ऑब्जेक्शन तिथे जातं आणि पुढच्या रिस्पॉन्स शीटमध्ये कदाचित मग ते ऑब्जेक्शन जर त्याच्यामध्ये तथ्य असेल तर ते चेंज होऊन येऊ शकतं. अशा पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये रिस्पॉन्स शीट कशी बघायची आहे आणि ऑब्जेक्शन कसं घ्यायचं आहे, निगेटिव्ह मार्किंग कसं कॅल्क्युलेट करायचं आहे या अनुषंगाने माहिती घेतली. याही पुढच्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या सरळ सेवेच्या एक्झाम देत असाल तर T C S I B P S पॅटर्ननुसार आपली सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. यासाठी इग्नाइट अकॅडमीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि रिस्पॉन्स शीटनुसार तुमचा स्कोअर थोडाफार कमी येत असेल तर नाराज होऊ नका. एक परीक्षा आपलं जीवन ठरवत नाही. येणाऱ्या काळामध्ये भरपूर अशा परीक्षा आहेत, त्यामुळे कुठे ना कुठे नक्कीच आपलं सिलेक्शन होईल. त्यामुळे आपल्याला नेहमी सकारात्मक राहायचंय, पॉझिटिव्ह राहायचंय. या संपूर्ण तुमच्या प्रवासामध्ये इग्नाइट अकॅडमी तुमच्या सोबत आहे. तेव्हा आपणा सर्वांना शुभेच्छा देऊन आजचा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.